कानादा.
नमस्कार.
अं, दादा, एक तिसऱ्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत झाली. आपला डावीला पळाला कोलीकोपरचा वजीर आणि मेहरबान आणि तिकडे पळाला अविनाश पवार यांचा घरचा साथ शेट्टी आणि वर्धा.
घरची गाडी.
खूप चांगली लढत झाली. दोन्ही चारी पेरे चांगली पळाली आणि विजय भेट- भेटला. काय सांगाल?
अं, विजय भेटला आमचं म्हणजे न- नशीब पकडायचं, कारण की ती गाडी आता सध्याच्या काळात स्वतःची गाडी म्हणून चांगली एक नंबरमध्ये पडलेली ते, त्यामुळे त्यांना सध्या पायऱ्याची पण गरज नाही.
हम्म.
आता <clears throat> आमची पायऱ्याच होती गाडी, त्या गाडीने ब- चांगली अशी लढत केली आपल्या गाडीची आणि त्यांचं पण अभिनंदन करीन मी. आणि आज आमची गाडी विजय झाली, त्याच्याबद्दल आम्हाला बैलांवर अभिमान आहे.
दादा, कोलीकोपरचा वजीर एक पब्लिकचा भिताड आणि ओव्हरटेक किंग मेहरबान, कशी गाडी जुळून आली?
अं, गाडी गेल्या मैदानातच झुललेली होती. अं, उसाटण्याला जो मैदान झाला त्यावेळी आम्ही मन अड्ड्यातल्या अड्ड्यात पायऱ्या करून शर्यत केलेली.
हा.
आकाशानवाल्यांची शर्यत झालेली तेव्हा एक चकड्यात मा शर्यत झालेली. अंधार झाल्यामुळं कुणाची व्हिडिओ कुणाची शूटिंग नाही पडली, त्यामुळं पाहिजे अशी गाडीची चर्चा नाही झाली.
हम्म.
पण आज अं, आम्ही निर्णय घेतलेला का पिसाराला हीच गाडी पळवू आणि त्याच्यामुळं ह्योच पायऱ्या ठेवून आम्ही डावी साईडनं, कारण की डावी साईडनं गाड्या आता सध्या कमी आहेत, त्याच्यामुळं आम्ही डावीतनं प्रयत्न करतो की जास्त गाडी जवळ व्हायला.
हा. एक अड्ड्यामध्ये पेहरा जुळला आणि कुठेतरी दो, दोन गुलाल भेटले. काय सांगाल दादा?
नाही, दोन्ही महिला पल्लर आहेत. वजीर पण कोहली नंबर मधलाच बैल आहे आणि मध्यंतरी थोडा थांबलेला आजारी असल्यामुळं, आणि आता तो चांगला परत पळायला लागलाय, परत एक नंबरमध्ये पळतोय आणि कुठेतरी लहान वासरू म्हणून मेहरबान त्याला साथ देत आहे.
हम्म.
<clears throat> एक अं, मेहरबानचं भाग्य म्हणायला लागेल का वजीरच्या कडे सध्या तो पळतोय.
दादा, आपण बघतो ना मागच्या काळामध्ये कोलीकोपरचा वजीर आपल्या मे मेहबूबच्या विरोधामध्ये पळत होता आणि आज अं, त्याच्यामध्ये पळतो, मेहरबानच्या गळ्यामध्ये पळतो. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, विरुद्धाचा असं काय नाही का आमची मोठी शर्यत झालेली कोलीकोपरची वजीरची आणि महबूबची अं, खिडकाळीच्या पाटीला गेल्या वर्षी.
हां.
पण त्याच्यानंतरला वजीर पाय पायऱ्यात पण पळलेला आहे महबूबच्या, असं नाही का कायमस्वरूपी विरोधात पळलेला आहे.
हां.
त्याच्यामुळे मला मित्रांचाच बैल आहे, मैत्री ते शर्यती होत राहतात आणि प्रेमापोटी शर्यती होतात आणि पायऱ्या पण होतो.
हम्म.
त्याच्यामुळे आमच्यात काय राग रुसवा असा काय नाही. वाटेल तेव्हा पायरा ना वाटेल तेव्हा शर्यत, हे आमच्या बैलांना डिफरंट असतं. जर एखाद्याला जोड नाही झाला तर आम्ही कधी पण शर्यती पण करतो.
हां. अं, दादा, कानादा एक तुम्हाला शांतता आणि संयमाने खेळाडू मानला जातो. काय सांगाल त्याबद्दल?
कारण की हा क्षेत्र नाही हा का रागाचा आणि याच्यामध्ये जोशाच केला होता, कारण की बैलगाडीचे क्षेत्र आहे. कारण की इथं बैल पळणार आहेत, इथं माणसांच्या मनावृत्त आणि माणसाच्या रागानुसार जर बैल पळत असती तर बऱ्याचशा भांडणं मैदानं झाली असती. त्याच्यामुळे बैलांच्या जोरावर आपण शर्यती गेलो आणि त्यांच्या पन्न्यावरच आपण शर्यती जिंकतो किंवा हारतो. त्याच्यामुळे याच्यात राग आणि खुन्नस दाखवून काय उपयोगी पण नाही. त्याच्यामुळे शांतता आणि संयम ठेवून खेळायला पण मजा तेवढीच येते आणि रागात पण उलटी त्याच्यात नुकसानच आहे रागाने शर्यत केलं तर.
अं, कारण आपण बघतो ना आता ड्रायव्हरांना मुंबईमध्ये हेल्मेट देखील दे- देण्यात देण्यात आलेले आहे संघटनेच्या माध्यमातून. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, अतिशय चांगलं काम केलं संघटनेने हेल्मेट देऊन, कारण की मागे ओल्याच्या मैदानात अशी दुर्घटना घडलेली आहे का आदित्य ड्रायव्हर आत्ता पण आयसीयू मध्ये आहेत, आम्हाला कळलंय वाशीमध्ये. त्याच्यामुळे अशी कृत्य कोणासोबत घडू नये, त्याच्यामुळे जो संघटनेने निर्णय घेतलाय हेल्मेट द्यायचा, तो एक नंबरच घेतलाय.
अं, दादा, आता आपला <coughs> घाटावरूनच अं, मेहबूब मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असेल दादा?
आजचा नियोजन बघू, त्याला एखाद्या वयानुसार जर चांगली बारीकशी गाडी असेल तर करू, नाही तर मग फेरा टाकून आमचा विचार चालू आहे, फेरा टाकूनच जायचा.
अं, मै-
तर बघू, तर पण आता अजून दिवस जायचं बाकी आहे.
मैदानामध्ये आला पण अजूनपर्यंत शिंगावरती माती घेतो, अजूनपर्यंत ती धमक आहे त्याच्यामध्ये.
धमक अजूनपर्यंत तीच आहे आणि जोश पण तोच आहे. पण आम्ही तो कुठेतरी थांबून केलोय, कारण की त्याच्या त्याच्या जोशावर जाऊन फायदा नाही. कधी कधी त्याची वयाची मर्यादा पण आम्ही राखली पाहिजे, हेच आम्हाला मान्य करतोय.
अं, कानादा अं, दीप अं, आपल्या दीपक शेटबद्दल काय सांगाल दोन शब्द?
हो सर. दीपक शेठ म्हणजे आमचे मोठे भाऊच आहेत आणि त्यांनी पूर्ण आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि आमचं पूर्ण जिम्मेदारी दिली. कुठेतरी आम्हीच त्यांची जिम्मेदारी पूर्ण पार करायचा प्रयत्न करतो आणि या नशिबाने ती साथ आम्हाला लागते, कारण कारण की त्या कदाचित त्यांचा विश्वास आमच्या अपरंपार असेल का आम्ही घेतलेला निर्णय योग्य ठरतोय त्यांच्यासाठी.
हम्म. अं, कानादा आपण बघतो ना, अं, राहुल भोईरनी एक नाव ठेवले शॉटगन मेहरबान, काय सांगाल त्याबद्दल?
उचललं ना. हा, बरेचसे प्रत्येक मैदानाची चर्चा तीच आहे का राहुल भरणे आणि तुमच्या जरी विचारला जातो का राहुल भरणे शॉटगन नाव ठेवले, शॉटगन नाव ठेवले. <clears throat> तो शॉटगन नाव पडलाच पाहिजे, कारण की तो आहेच तेवढूच अजून लहान आणि उंच आणि नंबर ते शर्यती करतोय, त्याच्यामुळे शॉटगन मध्ये स्पीड पण तेवढा लागतंय, त्याच्यामुळे त्यांनी नाव ठेवलं असेल.
कानादा, आता आपली घरची गाडी क- कधी जु- अं, पळताना दिसेल?
घरची गाडीच पळवायचा विचार आहे आज पण, आणि बघू तरी पण कसा काय, नंतर मग फेरा टाकून घरी जाऊ.
हां. दादा, तुमच्या पाठीमागे नेहमी मित्रपरिवार तेवढा असतो, आरो किंवा जिंको नेहमी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात, काय सांगा यांच्याबद्दल?
मित्रपरिवाराशिवाय आमच्या शर्यती होत पण नाही आणि कुणाच्या मला तर वाटत नाही की कुठे मालक उठून येईल ना शर्यत करेल, असं कधीच वाटत नाही.
हां.
जर तुम्हाला मित्रांची ना तुमच्या पोरांची साथ असेल, त्यांच्या मनाचे मनाप्रमाणे जर तुम्ही चालत असाल तर सगळ्यांच्या खुशीने तुमचा विजय प्राप्त नक्की होतो. त्याच्यामुळे मित्रपरिवार आणि आमची मित्रांची साथ ही मला शंभर टक्केच पाठी आहे, माझी पाठीशी उभा आहेत कधी पण ते.
दादा, इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आई एक वेळ नीट प्रार्थना करतो की मेह जसा मेहबूब तुमचं नाव केला तसंच मेहरबान देखील करो. आणि इतक्या वेळ दिल्याबद्दल आभार.
धन्यवाद दादा.